आज वाकेश्वर, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडलं आणि या मैदानात आपल्या महाराष्ट्र लाडके, सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना बुतकरे दाखल झाले होते आणि त्यांच्यासोबत त्यांच्या दावणीचा नाग्या हा देखील दाखल झाला होता. नाग्यासोबत आज पायरा होता बादल आणि नाग्या नाग्या आणि बादल आपल्याला गट क्रमांक चौतीसमध्ये पाहताना पाहायला मिळेल. आणि चौतीसमध्ये काटाकीर अशी लढत झाली आणि दोन्ही गाड्यांना सामान्य निकाल देण्यात आला आणि नाग्या आणि बादल सेमीसाठी पात्र झाली. त्यानंतर सेमी एक एकमध्ये नाग्या आणि अं, बादलची गाडी आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनवरती पाहताना पाहायला मिळाली. आणि हा सेमी पळत असताना नाग नाग्याची आणि बादलची गाडी अं, थोड्या अंतरावर गेल्यावर फॉल झाली आणि त्यामुळंच आज नाग्या आपल्याला फायनल फायनलला पाहताना पाहायला मिळाला नाही. होय मित्रांनो, आज नाग्याची सेमीलाच हार झाली आणि असण्या खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. नक्कीच पुढल्या मैदा मैदानात अं, नाग्या कमबॅक करेल. तर सेमीमध्ये नांद्या आणि गजाचं गजान या सेमीमध्ये नांद्या आणि गजाची अं, जीत झाली. त्यामध्ये त्याबद्दल नांद्या आणि अं, गजाला मनापासून खूप खूप शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन. तर असं नाही मित्रांनो, नाग्याची हार झाली. नाग्या पुढल्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. सात मी भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्स. आणि आजच्या या वाकेश्वरच्या मैदानात जे जे नंदी फायनलला राहिले, गुलाबात राहिले राहिले त्या सर्वांचंच मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.